नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेणार आहोत. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरतीसाठी एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. ते सर्वांनीच घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज क्वेश्चन ॲड केलेले आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर तुम्ही कॉल करून ते अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता. आणि आपल्या पेपरला सुरुवात करूया. त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, भारतीय पोलीस कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला कायदा आहे? भारतीय पोलीस कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे, सन 1861 या वर्षी भारतीय पोलीस कायदा हा कायदा अस्तित्वात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, CBIची स्थापना कोणत्या दिवशी झाली होती? CBI म्हणजे सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, CBIची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे, 1 एप्रिल सन 1963 या दिवशी CBIची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सन 1954 पासून भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, चित्रलिपी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? चित्रलिपी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे, वसंत आबाजी डहाके यांचा चित्रलिपी हा काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, प्रशासकीय सेवामध्ये बदल्यासंबंधामध्ये कायदा करणारे देशामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, प्रशासकीय सेवा यांच्या बदल्यासंबंधामध्ये कायदा करणारे महाराष्ट्र हे देशामधले पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, भारताने संपूर्ण स्वदेशी बनावटीचा पहिला उपग्रह अवकाशामध्ये कोणत्या वर्षी सोडला होता? भारताने स्वदेशी बनावटीचा पहिला उपग्रह अवकाशामध्ये कोणत्या वर्षी सोडला होता?
तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 4 आहे, सन 1975मध्ये भारताने पहिला उपग्रह अवकाशामध्ये सोडला होता. प्रश्न क्रमांक 7वा पाहूयात, शिक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये येणारा विषय आहे? शिक्षण हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमधला विषय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण हा विषय समवर्ती सूचीमधला तो एक महत्त्वपूर्ण विषय आहे. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात, भारतामधले सर्वात मोठे बोटॅनिकल गार्डन कोणत्या एका ठिकाणी आहे? भारतामधले सर्वात मोठे बोटॅनिकल गार्डन कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे, कोलकाता या ठिकाणी भारतामधले सर्वात मोठे बोटॅनिकल गार्डन आहे. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात, जगामधले सर्वात मोठे धरण कोणतं आहे? थ्री गॉर्जेस हे खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये? जगामधले सर्वात मोठे धरण थ्री गॉर्जेस हे खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे, जगामधले सर्वात मोठे धरण हे चीन या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात, कुद्रेमुख लोहपोलाद कारखाना कोणत्या एका राज्यामध्ये आहे? कुद्रेमुख हा लोहपोलाद कारखाना कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, कुद्रेमुख हा लोहपोलाद कारखाना कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात, हैदराबाद हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? हैदराबाद हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, हैदराबाद हे शहर मुशी या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूया, मेरापी हा सक्रिय ज्वालामुखीचा पर्वतीय प्रदेश कोणत्या एका देशामध्ये आहे? मेरापी हा सक्रिय ज्वालामुखीचा प्रदेश खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे, मेरापी हा ज्वालामुखीचा पर्वतीय प्रदेश इंडोनेशिया या देशामधला तो प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात, जागतिक जल दिन कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक जल दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, 22 मार्च या दिवशी जागतिक जल दिवस आहे. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात, प्रवासी भारतीय दिवस म्हणून कोणता दिवशी साजरा करण्यात येतो? प्रवासी भारतीय दिवस म्हणून कोणत्या एका दिवशी साजरा करण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, 9 जानेवारी या दिवशी भारतीय प्रवासी दिवस हा साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात, जगामधले सर्वात मोठे नदीमधलं बेट कोणतं आहे? तर माजुली हे बेट आहे. तर माजुली हे बेट खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? माजुली हे बेट खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, माजुली हे बेट आसाम या राज्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक 16 पाहूयात, ग्लोबल वॉर्मिंगला खालीलपैकी कोणता वायू हा जबाबदार असतो? ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे काय असतो? जागतिक तापमान वाढ. तर जागतिक तापमान वाढीला खालीलपैकी कोणता वायू हा जबाबदार वायू असतो? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कार्बन डायऑक्साईड हा वायू ग्लोबल वॉर्मिंगला जबाबदार असणारा वायू आहे. प्रश्न क्रमांक 17 पाहूयात, भारतीय वनस्पती सर्वेक्षण यांचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, भारतीय वनस्पती सर्वेक्षण यांचं मुख्यालय डेहराडून या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात, जगामधले सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणतं आहे? जगामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, कॅस्पियन सरोवर हे जगामधले सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात, ओझोनचा थर मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते परिमाप वापरतात? ओझोनचा थर मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते परिमाण वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, ओझोनचा थर मोजण्यासाठी डॉब्सन हे परिमाण वापरतात. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात, ओझोनचा थर वातावरणामध्ये खालीलपैकी कोणत्या एका थरामध्ये असतो? ओझोनचा थर वातावरणाच्या खालीलपैकी कोणत्या थरामध्ये असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, ओझोनचा थर हा वातावरणाच्या स्थितांबर या स्तरामध्ये असतो. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात, 38 अक्षांश सीमारेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? 38 अक्षांश ही सीमारेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, उत्तर कोरिया व दक्षिण कोरिया या दोन देशामध्ये 38 अक्षांश ही सीमारेषा आहे. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात, लोकनायक हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? लोकनायक हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं टोपण नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, जयप्रकाश नारायण यांचं लोकनायक हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात, जगप्रसिद्ध पिरॅमिड्स खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये? जगप्रसिद्ध पिरॅमिड्स खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, जगप्रसिद्ध पिरॅमिड्स हे इजिप्त या देशामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात, सिटी ऑफ गोल्डन टेम्पल असे खालीलपैकी कोणत्या एका शहराला म्हणतात? सिटी ऑफ गोल्डन टेम्पल्स असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, सिटी ऑफ गोल्डन टेम्पल असे अमृतसर या शहरास म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारी पहिली भारतीय महिला खालीलपैकी कोण आहेत? ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला खालीलपैकी कोणती महिला आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, आशापूर्णा देवी यांना सर्वात प्रथम ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झाला होता. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात, कथकली हे भारतामधलं शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, कथकली हे भारतामधलं शास्त्रीय नृत्य हे केरळ या राज्याशी ते नृत्य संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. जगामधला सर्वात खोल गर्ता कोणता आहे? मरियाना हा गर्ता आहे. तर तो हा गर्ता खालीलपैकी कोणत्या एका महासागरामध्ये, जगामधला सर्वात खोल कोणता गर्ता आहे? मरियाना हा गर्ता खालीलपैकी कोणत्या एका महासागरामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, जगामधला सर्वात खोल गर्ता मरियाना हा गर्ता पॅसिफिक या महासागरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. पृथ्वीवर दिवस आणि रात्र खालीलपैकी कशामुळे होतात? पृथ्वीवर दिवस आणि रात्र खालीलपैकी कशामुळे होतात? हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला आहे, खूप महत्त्वपूर्ण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, पृथ्वीच्या परिवलनामुळे पृथ्वीवर दिवस आणि रात्र हे होत असतात. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. मूळ रेखावृत्त खालीलपैकी कोणत्या एका शहरामधून जातात? मूळ रेखावृत्त हे खालीलपैकी कोणत्या एका शहरामधून जातात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, ग्रीनविच या शहरामधून मूळ रेखावृत्त हे जातात. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. नीलगिरी पर्वतामधले सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणतं आहे? नीलगिरी पर्वतामधले सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणतं शिखर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, नीलगिरी पर्वतामधलं दोडाबेट्टा हे शिखर सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. विषुववृत्त या प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? विषुववृत्त या प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, विषुववृत्तीय प्रदेशामध्ये आरोह या प्रकारचा पाऊस पडतो. पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्र राज्याचा क्षेत्रफळानुसार भारतामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 33 पाहूयात. लाल ग्रह असे खालीलपैकी कोणत्या ग्रहाला म्हणतात? लाल ग्रह असे खालीलपैकी कोणत्या ग्रहाला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, लाल ग्रह असे मंगळ या ग्रहाला म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहूयात. जनगणमन हे भारताचे राष्ट्रगीत सर्वात प्रथम कोणत्या वर्षी गायण्यात आले होते? जनगणमन हे भारताचे राष्ट्रगीत कोणत्या वर्षी सर्वात प्रथम गायण्यात आले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1911 मध्ये सर्वात प्रथम जनगणमन हे गायण्यात आले होते. पुढचा प्रश्न पाहूयात. हुतात्मा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? हुतात्मा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, हुतात्मा दिवस हा 30 जानेवारी या दिवशी हुतात्मा दिवस असतो. पुढचा प्रश्न पाहूयात. भारतीय राष्ट्रध्वज यामधला केसरी रंग हा खालीलपैकी कशाचं प्रतीक आहे? भारतीय राष्ट्रध्वज यामधला केसरी रंग हा खालीलपैकी कशाचं प्रतीक आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, केसरी रंग हा साहस आणि त्याग यांचं ते प्रतीक आहे. पुढचा प्रश्न, चिल्का हे भारतामधलं प्रमुख सरोवर कोणत्या एका राज्यामध्ये आहे? चिल्का हे भारतामधलं एक प्रमुख सरोवर कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, चिल्का हे भारतामधलं प्रमुख सरोवर ओरिसा या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, अयोध्या हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? अयोध्या हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, अयोध्या हे शहर शरयू नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 39 पाहूया, नारकोडम हे अभयारण्य कोणत्या एका राज्यामध्ये आहे? नारकोडम या नावाचं अभयारण्य कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, नारकोडम हे अभयारण्य अंदमान व निकोबार या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 40 पाहूयात, वाघांचं राज्य असे खालीलपैकी कोणत्या राज्याला म्हणतात? वाघांचं राज्य असे खालीलपैकी कोणत्या राज्याला म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, वाघांचं राज्य असे मध्य प्रदेश या राज्याला म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, पेट्रोलियम व प्राकृतिक गॅसच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? पेट्रोलियम व प्राकृतिक गॅसच्या उत्पादनामध्ये भारतामधलं प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं एक राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, गुजरात हे राज्य प्रथम क्रमांकावरचं ते राज्य आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोह खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये सापडते? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त लोह कोणत्या एका जिल्ह्यामध्ये सापडते? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 राहील, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लोह सापडते. पुढचा, नांदूर मधमेश्वर हे पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेले राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? नांदूर मधमेश्वर हे पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेलं राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नांदूर मधमेश्वर हे नाशिक या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. पुढचा, आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन कोणत्या एका दिवशी असतो? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला आहे, महत्त्वपूर्ण आहे. आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, 23 जून या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? नंदुरबार हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 4 राहील, नंदुरबार हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, सर्वात कमी पावसाचा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? सर्वात कमी पावसाचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात कमी पाऊस हा सोलापूर या जिल्ह्यामध्ये पडत असतो. पुढचा प्रश्न पाहूयात, चंदनाचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या एका राज्यामध्ये होते? चंदनाचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या एका राज्यामध्ये होत असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, चंदनाचं सर्वात जास्त उत्पादन हे कर्नाटक या राज्यामध्ये होत असते. पुढचा प्रश्न पाहूयात, मराठी सत्तेचा उत्कर्ष हा ऐतिहासिक प्रबंध खालीलपैकी कोणी लिहिला आहे? मराठी सत्तेचा उत्कर्ष हा ऐतिहासिक प्रबंध खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, न्यायमूर्ती रानडे या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात, मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? मुस्लिम लीगची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1906 या वर्षी मुस्लिम लीगची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 50 पाहूयात, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने समाजवादी, धर्मनिरपेक्ष हे शब्द भारताच्या सरनाम्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत? खालीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द भारताच्या सरनाम्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे? तर खालीलपैकी कोणती एक घटना दुरुस्ती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे, 42वी घटना दुरुस्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्न संच सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहे, त्यांचा फायदा नक्कीच सर्वांना होईल.